Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. सतनाम तरुण मंडळाच्या वतीने कैलासवासी करण अण्णा म्हेत्रे यांच्या प्रथम पुण्यतिथीनिमित्त काँग्रेस शहर अध्यक्ष प्रकाश वाले यांच्या हस्ते त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन. दिनांक 15 मे 2022. सतनाम तरुण मंडळ व महाराष्ट्र राज्य मोची मादिगा मादर मातंग समाजाचे मुख्य संघटक सचिव राजकुमार आयगोळे मित्र परिवाराच्या वतीने मोची समाजातील युवा नेते कैलासवासी करण अण्णा म्हेत्रे यांच्या प्रथम पुण्यतिथीनिमित्त अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमात प्रथम कैलासवासी करण अण्णा म्हेत्रे यांच्या प्रतिमेस सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्रकाश वाले यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रमुख मान्यवरांनी अभिवादनपर मनोगत व्यक्त केले. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव प्राचार्य नरसिंह आसादे, प्राचार्य ज्योतिताई वाघमारे, जांबमुनी समाजसेवा मंडळ लष्कर अध्यक्ष मारुती माळगे, सतनाम तरुण मंडळ अध्यक्ष श्रीनिवास लिंगराज, संयोजक राजकुमार आयगोळे, व्यंकटेश भंडारे, अशोक आयगोळे, बंटी जंगम, मारेप्पा पंदिलोलू, नंदकुमार वाडे, सिद्धराम म्हेत्रे, देवेंद्र संगेपाग, राजेंद्र भंडारे, देवीदास सागलोलू, ॲडव्होकेट विकास गुडपे, भीमराज खालपुरे, विक्रम वाडे, सुनील मोतेकर, नरसिंग आयगोळे आदी उपस्थित होते.
सांगतो आज की काही काही कायद्याची अडचण आहे, परंतु मी तुम्हाला ग्वाही देतो की नक्कीच हे 353 आपल्या सगळ्याच्या वरून काढण्यात येईल. आणि मी ताईंना सुद्धा आपल्या वतीनं एक विनंती करेन की आपण स्वतः लक्ष घालून हे सर्व झालेला हा जो 353 झालेला कलम लवकरात लवकर काढण्यात यावं, हे मी विनंतीसुद्धा करेन. आणि हे बहुतेक माझ्या माहितीप्रमाणे हे लवकरात लवकर परत घेण्यात येईल असं मला वाटतं, कारण ताईंनी सुद्धा विधानसभेमध्ये हा प्रश्न मांडला होता. त्यावेळी सुद्धा तिथल्या मिनिस्टरनी सुद्धा शब्द दिला होता की हा कलम आमच्या सर्व लोकांवर काढण्यात येईल असा शब्द दिला होता. आणि तो आम्ही आज सुद्धा आपल्या सर्वांना ग्वाही देतो की ह्या कलम काढण्यासाठी मी स्वतः लक्ष घालेन. आणि आपण सर्वजण कुठलीही धास्ती किंवा कुठलीही मनात शंका बाळगू नका, जेणेकरून आपण सर्वजण करण म्हेत्रेला एक श्रद्धांजली व्हावं की हा 353 जाण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू, एवढीच मी विनंती करतो. आणि त्यांच्या कुटुंबावर जो एक वर्षभराचा जो आघात झाला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.